विचारांचे व्यासपीठ असलेले News life chandgad या लोकप्रिय यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
नमस्कार, न्यूज लाईफमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही जिल्हा परिषद कुदनूर येथे आहोत आणि आजची परिस्थिती पाहिली तर chandgad तालुक्यामध्ये ज्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची जी निवडणूक चालू आहे, जी रणधुमाळी चालू आहे, एकंदरीत पाहिलं तर हा जो कुदनूर मतदारसंघ हा खूप मोठा मतदारसंघ आहे आणि येथील जी परिस्थिती आहे, जिल्हा परिषद मतदारसंघ असू दे, पंचायत समिती मतदारसंघ असू दे, एकंदरीत इथल्या स्थानिकांना काय वाटतं आणि त्याचबरोबर आता आमच्यासोबत जे राजु रेडेकर साहेब आहेत, जे शिवसेनेचे चांगले निष्ठावंत आहेत, त्यांच्याशी आम्ही बातचीत करणार आहोत. दादा, आजच्या घडीला ह्या कुदनूर मतदारसंघामध्ये काय परिस्थिती आहे, काय वाटतं तुम्हाला?
तसं पाहिलं तर <clears throat> पूर्वी जिल्हा परिषदेचे 4 गट होते, त्याची आता पुनर्विभागणी झालेली आहे. आणि पूर्वी हा आमचा कुदनूर हा गाव माणगाव मतदारसंघामध्ये होता. कोवाड पंचायत समिती वेगळी होती, कुदनूर पंचायत समिती वेगळी होती आणि अडकूर वेगळा होता, तुडे वेगळा होता. पण आता पुनर्रचना झालेली आहे आणि आता सध्याचे जे अधिकृत जिल्हा परिषदचे उमेदवार विद्याताई विलास पाटील हे जे राष्ट्रवादीकडून जिल्हा परिषदला बसलेत, हे उमेदवार पूर्वी तुडये मतदारसंघातून निवडून आले होते. त्यानंतर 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 पंचायत समितीला आता त्यांच्या त्याच घड्याळ या पक्षाकडून राष्ट्रवादीकडून मधुकर हनुमंत आंबेवाडकर हे उमेदवार ह्या भागातून लढवतात. हा जर का सारासर सगळा विचार केला तर विलास पाटील, आता त्यांचे विद्या विलास पाटील यांचे पती विलास पाटील हे एक नेतृत्व असं आहे, ते रसायनच वेगळं आहे. त्याबद्दल सांगायचं म्हटलं तर तुडये मतदारसंघातून त्यांनी गेल्या वेळेला निवडणूक लढवून निवडून येऊन सुद्धा आमच्या भागाचा जो विकास केला आहे तो विकास विचारात घेतला तर जवळजवळ 70 ते 80% काम त्यांनी अगोदरच ऑलरेडी पूर्ण केलेले आहे. उरलेली कामं आहेत ती <clears throat> त्यांच्या माध्यमातून आणि राजेसाहेबांच्या माध्यमातून पूर्ण होतील याच्यावरती माझा पूर्णपणे विश्वास आहे. तर एखादं काम तुम्हाला एक कामं तर खूप केलेत, पण एक 4-5 कामाचंच फक्त तुम्हाला तालुक्याच्या दृष्टिकोनातून एक 4-5 कामाचं तुम्हाला मी उदाहरण सांगतो. तर chandgad भवन म्हणून जे एक इमारत बांधले kolhapurला, तर त्या chandgad भवनमध्ये आज chandgad तालुक्यातल्या एवढ्या लोकांची सोय होते. विद्यार्थी असतील, रुग्ण असतील, <clears throat> काही शासकीय कामाला जाणारे chandgad तालुक्यातील अनेक लोक असतील. आज kolhapurला गेलं तर राहायचा प्रॉब्लेम यायचा. तर तिथं राहायचं म्हटलं तर 2000 रुपये कमीत कमी एका लॉजला भाडं जायचं, ते पैसे खिशात नसायचे. काही लोक स्टँडवरती झोपून यायची. ही परिस्थिती कठीण होती. एवढ्या कठीण परिस्थितीतून त्यांनी मार्ग काढला. kolhapurला एवढा विरोध असताना सुद्धा जिल्हा परिषदच्या बाजूला अध्यक्ष भवनच्या बाजूला chandgad भवन बांधले गेले. त्या chandgad भवनमध्ये आज जवळजवळ 5 ते 6 हजार लोक आमच्या तालुक्यातली तिथे जाऊन आज राहून आली. हा एक टप्पा झाला. दुसरा भाग बघितला तर कलानिधीगड आहे, त्या कलानिधीगडावरती जायला रस्ता नव्हता, तर 5 किलोमीटरचा रस्ता त्यांनी तो रस्ता तिथे केला. तुर्केवाडी PSC असेल, जवळजवळ 7 ते 8 कोटीची तुर्केवाडीला PSC बांधली, कोवाडला PSC बांधली. त्याच्याबरोबर त्या मतदारसंघातून बसलेले विलास पाटील, कल्लाप्पा भोगल हे सुद्धा त्यांच्यासोबत जो अगदी खांद्याला खांदा लावून होते. त्यांच्या सहकार्यातून कोवाडला पंचायत PSC झाली, राजगुरुला PSC झाली. ही मोठी मोठी कामं तुम्हाला सांगता येतील. पण आमच्या कुदनूरमध्ये बघितलं तर कुदनूरमधल्या कामाचा त्यांचा जर काय थोडासा आढावा घेतला तर हरिजनवाड्यामध्ये आमच्या इथे 10-12 लाखाचं त्यांनी कॉन्क्रीटीकरण काम दिलं. सिद्धेश्वर मंदिरमध्ये बाजूला तर पेव्हिंग ब्लॉकचं काम दिलं. श्री हायस्कूल जे आहे त्याच्या बाजूलाची गल्ली आहे विद्यानगरमधला, तिथं कॉन्क्रीटचा रस्ता दिला. कितवाड रस्ता तुम्हाला सांगतो, कुदनूर पासून इतका वाईट कितवाड रस्त्याची अवस्था होती, प्रचंड अवस्था होती. त्या कितवाड गावकऱ्यांना गावाकडे यायचं म्हटलं असा वेढा घालून यावा लागायचा, तो त्यांनी तिथं रस्ता दिला. हंदिवळीपासून हा जाणारा रस्ता तो त्यांनी केला. त्यानंतर तुम्हाला सांगतोय दोणग्यापासून कुदनूरला येणारा रस्ता इतका बिकट होता, तो त्यांनी रस्ता केला. म्हणजे अशी अनेक कामं आपल्या मतदारसंघात नसताना त्यांनी आज आमच्या भागात दिले. त्याचं निश्चित फलित ह्या मतदान रूपातनं त्यांच्या पारड्यात पडणार आणि 1 लाख टक्के साहेब त्यांची सीट निवडून येणार. आणि मधुकर आंबेवाडकर पंचायत समितीला, त्यांनी जिल्हा परिषदला ही परत जोडी 100% जाणार, यात काही साहेब मला शंका वाटते.
दादा, तुम्ही सांगितला की त्यांचा यापूर्वीचा मतदारसंघ हा तुडये मतदारसंघ होता. त्या तुडये मतदारसंघामध्ये असताना देखील त्यांनी ह्या कुदनूर मतदारसंघामधील खूप काही कामं केली अशी तुम्ही आता नमूद केलेला आहात. एकंदरीत त्यांची कामाची पोचपावती हा मतदारसंघ त्यांना नक्कीच देईल का?
मी तुम्हाला मगाशी सांगितलं आहे की <clears throat> आमचा जो भाग आहे किंवा chandgad तालुका आहे, समाजकार्यात समाजकाम करत असताना आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो, ह्या भावनेने काहीतरी काम करतात. त्याचप्रमाणे आम्ही सुद्धा ज्या माणसानं आमच्यासाठी एवढं काही केलंय की नाही त्याची पोचपावती आम्हाला देणं गरजेचं आहे. साहेब, आता मी एका शिवसेनेचं chandgad Ajara विधानसभा ह्या क्षेत्राचं काम करतो. अजून आमच्या पक्षाची थोडीशी भूमिका ठरायची सुद्धा, तरी पण मी ह्या रणसंग्रामात का उडी घेतली की हा उमेदवार बघितला समोरचा. मधुकर सुद्धा आंबेवाडकर हे माझे मित्र आहेत, आम्ही लहानपणी एकत्र खेळलोय, बागडलोय, त्यांची सुद्धा कामाची पद्धत मला माहीत आहे. आता गेल्या 3 टर्ममध्ये ते ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून आले, त्यांच्या कामाची पद्धत बघितली आहे. एक निस्वार्थी असेल, कुठल्याही प्रकारचं कसलं व्यसन काही नाही असा हा उमेदवार सुद्धा आहे. आणि त्यांचा स्वभाव बघितला, मितभाषी स्वभाव, ह्या गोष्टी सगळ्या आम्ही सगळ्या बघितल्या की उमेदवार सक्षम आम्हाला वाटले, म्हणून आम्ही यांच्या पाठीशी थांबायचा निर्णय घेतला.
धन्यवाद. तर राजू रेडेकर दादांनी सांगितलं की विलास पाटील यांनी आपला मतदारसंघ नसताना देखील ह्या भागामध्ये खूप अशी मोठी काही कामं केलेली आहेत, त्यांची तर त्यांनी गणनाच करून दाखवली. त्यानंतर जे मधुकर आंबेवाडकर आहेत त्यांनी ग्रामपंचायतच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने विकास कामं केलेली आहेत आणि ह्या दोघांच्या विकास कामांना बघून ह्या येथील जनता, ह्या मतदारसंघातील जनता यांना नक्कीच मदत करणार असा त्यांचा ठाम विश्वास आहे. न्यूज लाईव्हसाठी बाबासाहेब मुल्ला.